नमस्कार बहिणींनो, सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं eKYC करताना अनेकांना Error दिसतोय. Error येण्याचं मुख्य कारण म्हणजे सर्व्हरवर खूप जास्त लोड असल्यामुळे ते डाऊन होते. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही, फक्त सर्व्हरमुळे अडचण येतेय. उपाय काय? काही वेळाने पुन्हा प्रयत्न करा. सर्व्हर चालू झाल्यावर तुमचं eKYC नक्की पूर्ण होईल. त्यामुळे संयम ठेवा आणि गडबडीमध्ये चुकीची माहिती भरू नका. शासनाने eKYC करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी दिला आहे. eKYC करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: 1. लाभार्थी महिलेचे आधार कार्ड. 2. लाभार्थी महिलेचे लग्न झालेले असेल तर पतीचे आधार कार्ड आवश्यक. 3. लाभार्थी महिलेचे लग्न झालेले नसेल तर वडिलांचे आधार कार्ड आवश्यक. आणि सर्वात महत्त्वाचे, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक.